नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय सोपे आणि सुंदर दहा ओळी मराठी भाषण. आले किती गेले किती, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या शिवभक्त रसिक हो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कोमल आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवरायांचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाऊ तर वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले असे होते. लहानपणापासूनच जिजाऊंनी शिवरायांना रामाच्या, कृष्णाच्या आणि अर्जुनाच्या गोष्टी सांगितल्या. त्यामुळे लहान वयातच शिवरायांनी आपल्या मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाही, निजामशाही आणि मुघल बादशहाशी लढा देऊन आपले हिंदवी स्वराज्य वाढवले. अशा पराक्रमी व आदर्श राजाचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी झाला.